नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे रविवार, ऑगस्टमधला तीन तारीख आहे आज I guess. आणि गुड मॉर्निंग झालेली आहे, शुभ सकाळ झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा सीन असा आहे की आज काहीच नाही, नाश्त्याला पण नाही जायचं आहे आज बाहेर. तेवढा एक जरा थोडासा रोजच्या रविवारच्या शेड्यूलमधला एक वेगळा पार्ट आहे की आज नाश्त्याला बाहेर नाही जायचं. सो सॅड, पण काय नाही, आजचे काम आपल्याला आहेत आणि आज मी परत व्लॉग करतोय. Welcome to the vlog. तर आजचा सीन असा आहे की मी आहे माझ्या फ्लॅटवर, बघू शकता तुम्ही मागे, आणि इथून पुढे जायचं आहे मला घरी. घरी आवरावरी करायची आहे, कारण की ganpati येतात आहे आणि ganpati येतात म्हटल्यावर घर आवरलं पाहिजे असं मला वाटतं. आणि खूप आई बाबांच्या पण शिव्या खाऊन झालेल्या आहेत की आवरत नाही, आवरत नाही, आवरत नाही, कधीपासून आवरणार आहे. आज मुहूर्त लागलाय. सो येस, पहिला सीन असा आहे की आपल्याला घर आवरायचं आहे. घर आवरून झालं की थोडंफार इतर सगळे कामं, दाढी पण करायची आहे थोडीशी, आणि मग नंतर बाहेर पडू. आज मित्रांना पण भेटू, खूप दिवसानंतर तेही लोक व्लॉगमध्ये येतील. आणि ganpati बुक करायचे सगळ्यात मेन म्हणजे ganpati बुक करायला जाऊयात, बघूयात कसा जातोय दिवस. आणि येस, आज आहे friendship day, so happy friendship day सगळ्यांना. हे बघा, हे इथं चिखल आहे ना, त्यामुळे इथं सगळं उडतं. ते पण एक काम करू आज, बघू जमलं तर गाडी धुवायचं. तर फायनली घरातली आवरावरी करून थोडंसं आत्ता बाहेर पडलोय. ऋतिक आलाय. ऋतिकला तुम्ही बघितलंच असेल आधीच्या ब्लॉगमध्ये अलिबाग वगैरेच्या. सो दोन मिनिटं, आवाज भरपूर येत असेल. आत्ता जस्ट घरातली आवरावरी झाली थोडीशी, अजून पण चालू आहे, आई करतीये. आणि मी आत्ता बाहेर पडलोय, ganpati बघायला चाललोय ॲक्च्युली. आणि कार घेऊन जायच्या मागचं रिझन हे आहे की कारचं वॉशिंग करायचं आहे मेन. सो ते करू द्या, खूप मळालेली आहे, दाखवतो तुम्हाला. आणि ते झाल्यावर मग कुणाला घेऊ, सो ganpati बघायला जाऊया नंतर. म्हणलं तर आज मित्र भेटतील, त्यातला एक नंबरचा पहिला मिळाला. आणि सीट बेल्ट लावला नाही याचा अर्थ इथंच इथंच चाललोय जवळ. सो दोन मिनिटात वॉशिंग करून भेटू.
बाब्या, हा बाब्या, त्याचं लक्षात नाही.
बाब्या, हॅपी Friendship Day बाब्या.
हॅपी Friendship Day बाब्या, हॅपी Friendship Day. रविवारचा बाजार आहे भाई.
आयुष्याचा बाजार उठलाय, रविवारचा बाजार काय करतो
गाईज, रविवार रविवार म्हणतो, रविवारचा बाजार असतो talegaon आमच्या, आणि आज आम्ही त्याच बाजारातनं गर्दीतनं चाललोय. हा मग गणपतीचं काय विशेष आज या वर्षी?
माझं?
हा
बघू गणपती आल्यावर.
तरी
अजून गणपती बुक व्हायचं आहे, म्हणजे मूर्ती बुक व्हायची, डेकोरेशनचा काही पत्ता नाही. आदल्या दिवशी बघता येतच. <laughs> रिच्युअल.
हा पण काय मूर्ती आपण तर बघायला चाललोय ना आता.
दगडूशेठ, दगडूशेठ
हे असं काय स्पेशल आहे दगडूशेठचं? आणि दगडूशेठच का घेतो तू?
काय नाही, ते असं मनाला पटतं म्हणून घेतो.
हो,
असं कुठं मेजरमेंट काटेकोरपणा असं काही नसतं.
आणि बाप्पा बाबतीतली फिलिंग गणपतीची, वर्षानंतर गणपती येतात, बरंच काही घडतं गणपतीमध्ये.
कुठली अरे ती फिलिंग, अरे ती फिलिंग फील करायची असते भाई, ती सांगायची नसते. विषय खोल. ganpatibappa बोलते सबको कोलते.
अरे हो बघ, हो बघ, हो बघ, हे बस बघ बस आमच्या इथं पण आहे सर मॅडम आहे गाईज.
कुठे सर मॅडम हे गाईज. <laughs>
मित्रांनो आमच्यामध्ये पण आहे. पुणे काय कमी नाही, talegaon पण तसलंच आहे आमचं. कसे बी घालतात गाड्या बघा, इथं विषयच हार्ड आहे. आणि बसवाल्यांपेक्षा भाई डेंजर कोण नाही. तर मित्रांनो
मित्रांनो,
ॲज प्रॉमिस्ड कुणाला पण घेतलेलं आहे बरोबर.
ॲज प्रॉमिस्ड कोपच्यात
हा, नुसतं घरातून उचललंय, कपडे बदलू दिले नाही.
हा
हे म्हणते कपडे घालून ये, हा म्हणतोय तसंच चल. इस्त्री केलेला शर्ट ठेवलाय मी आतमध्ये,
मला एक कळत नाही, गणपती बघायला चाललोय, कारखान्यात चाललोय, हा तसा आलाय. हा ठीक आहे, हा दिसतोय हँडसम, शॉर्ट विषय नाही तो, आम्ही नाही केलेली.
आंघोळ केलेली आहे मी, श्रावण चालू आहे.
मी केलेली आहे.
पण एवढं काय आवरून गणपती बघायला चाललोय, पोरगी बघायला.
अरे मला काय माहिती गणपती बघायला चाललाय.
अरे एक वेळ पोरगी बघायला मी ब्रश न करता जाईन बाई.
हा
हा म्हणलं, ह्याला मी तसं विचारलं की भाई कपडे काय घालू, नक्की जायचंय कुठं? तो म्हणला मॉडरेट कपडे घाल.
आईच्या गावात स्कॉर्पिओ.
येऊ मग मॉडरेट कपडे घाल, मग मला शर्ट इस्त्री करावं लागणार होतं की नाही?
हे धर रे,
अरे
मी गेले मला सोडून दोघं. हा कुणाला एवढा आळशी झालाय ना, गाडीतनं उतरायला नको म्हणलं गणपती बघायला चल, तर ते पण नाही म्हणतोय. काय विषय याचा? हे चुकीचं आहे, त्याच्यामुळे आम्हाला पण आळस यायला लागलाय आता. अय कुठं बघतो रे भाई? हा कारखाना आहे. हो हो भाई साहाब, गणपतीच ganpati आहेत. बघ कुणाल, बघ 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 भाई, कसा कारखाना आहे दादा. भाई मी पहिल्यांदा आलोय आयुष्यात कारखान्यात. होय रे, मी म्हणलं पहिल्यांदा आलोय आयुष्यात कारखान्यात, नाही का?
भाई मला चार वर्ष झाली, इथंच घेतो मी मूर्ती.
इथंच घेतोय का मूर्ती? परवडते का?
लई.
काय भारी भारी मूर्ती येते यार.
ये बताओ ना, सेठ किधर है? कितने का? अरे तुम ही हो, मैं क्या यार, तुम पहचाना रहेगा नहीं रहेगा पता नहीं मेरे को. रुको, मैं अपना रिसीट दिखा दूँ, फिर पता चलेगा.
काय म्हणला? हा ही मूर्ती
पांचवा साल है मेरा, पांचवा साल, पांचवा साल.
याचं काय,
सेल्फी निकाल कर दूंगा मेरे तुम्हारे साथ. तुम थे वो और एक बड़ा सेठ था उधर,
याचं काय है ना, ते छोटी आहे. तू झाली का बुक?
इसका ये निकालो इसका. इसमें पीताम्बर वाला है क्या?
ये ये ऐसा का एक मूर्ति है, ये छोटा है.
एक ही है, इसमें से छोटा है, बस छोटा है. तो एक वेगळा आहे.
भाई कारखाना नंबर दोन.
नाही नाही, तोच आहे कारखाना.
कशा आहेत मूर्त्या सगळ्या? या पेंट व्हायच्या आहेत ना अजून सगळ्या?
बघ ना तुला कुठली बघतोय. कूलर्स है इसमें, कोल्ड कॉफी आणि कूलर्स यहाँ पर आप चाहे तो दे सकते हो, कोई प्रॉब्लम नहीं है.
नहीं, ऑप्शन में नहीं, ये पूरा मिल लेना, ठीक है, और एक्स्ट्रा में कोल्ड कॉफी करना बस. बिल कर.
तुझी कर हा Mac and cheese.
Pasta में
Red sauce.
Red sauce.
Mac and cheese में व्हाइट सॉस आता है, रेड सॉस आता
अरे व्हाईट सॉस पण येतं.
रेड सॉस नहीं आएगा.
है? हो, फाइनल करो.
समझ में आया? समझ में आया? अगर कुछ गड़बड़ हो गया, इससे पैसा लेने का पूरा.
मेरे को मेरा सौ रुपये वापस चाहिए. आराम करेंगे.
Mac and cheese pasta, cheese fry peri peri, Mexican fully loaded nachos,
बरोबर.
ए व्लॉग साठी हाय मन.
यो बॉल्स.
आता हा असा टेबल दिसतोय.
चोवीसचं तिकीट बुक करा, चोवीसला जाऊ आपण.
बाल्या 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 बाल्या
खराब झाली गाडी.
बाल्या.
अरे मला माहिती आहे.